आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. ज्या पक्षकाराला न्याय मिळावा म्हणून न्यायालयामध्ये त्याची बाजू मांडली, त्याचा खटला लढला, त्याच व्यक्तीची वकिलाने कुऱ्हाडीने घाव घालून निर्घृण हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार नागपूरमध्ये घडलाय. धक्कादायक गोष्ट म्हणजे या हत्याकांडामध्ये त्या वकिलाच्या मुलानेही त्याची साथ दिल्याचं समोर आलंय. रविवारी मध्यरात्री हे हत्याकांड झाले असून जरीपटका पोलिसांनी आरोपी वकील आणि त्याच्या मुलाला अटक केली. हरीश कराडे वय साठ असे मृत इसमाचं नाव असून ॲडव्होकेट अश्विन वासनिक आणि आविष्कार वासनिक अशी अटकेत असलेल्या आरोपींची नावे आहेत. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मृतक हरीश कराडे आणि ॲडव्होकेट अश्विन मधुकर वासनिक हे एकाच परिसरात राहायचे. त्यांची खूप वर्षांपासून एकमेकांशी ओळख होती. मृतक हरीश कराडे हे वायुसेनेमध्ये कार्यरत होते. मात्र काही कालावधीपूर्वी त्यांना वायुसेनेतून निलंबित करण्यात आले होते. या निर्णयाविरोधामध्ये न्याय मागण्यासाठी हरीश कराडे यांनी न्यायालयामध्ये धाव घेतली होती. तेव्हा ॲडव्होकेट अश्विन मधुकर वासनिक यांनीच कराडे यांची बाजू न्यायालयामध्ये मांडली होती. काही कालावधीनंतर हरीश कराडे यांचा निलंबनाचा आदेश रद्द करून त्यांना पुन्हा नोकरीवर घेण्यात आले. तेव्हापासूनच हरीश कराडे आणि अश्विन वासनिक यांच्यात मैत्री झाली. दोघांचेही कौटुंबिक संबंध होते. गेल्या दोन वर्षांपूर्वी हरीश हे वायुसेनेतून सेवानिवृत्त झाले होते. आरोपी वकील आणि हरीश कराडे हे पूर्वी एकाच परिसरात राहत होते. मात्र काही काळाने अश्विन वासनिक हे इंदोरात राहायला गेले. मात्र त्या दोघांनाही एकत्र गप्पा मारण्याची, दारू पिण्याची सवय होती. घटनेच्या दिवशी रविवारी रात्री उशिरा हरीश हे अश्विन वासनिक यांच्या घरी गेले. तेथे मध्यरात्रीपर्यंत त्यांनी दारू प्यायली. मात्र थोड्या वेळाने त्या दोघांमध्ये पैशांवरून भांडण झालं आणि बघता बघता तो वाद चांगलाच पेटला. या वादाचं रूपांतर शिवीगाळात झाले. त्यानंतर अश्विन आणि त्यांचा मुलगा आविष्कार या दोघांनी मिळून हरीश यांच्यावर कुऱ्हाडीने वार केले. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेले हरीश रक्ताच्या थारोळ्यात कोसळले आणि त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी कराडे यांची पत्नी सोनाली कराडे यांनी पोलिसांमध्ये धाव घेत तक्रार दाखल केली. त्यानंतर जरीपटका ठाण्याचे उपनिरीक्षक मारुती जांगीलवाड यांनी गुन्हा दाखल करून अश्विन आणि त्यांचा मुलगा आविष्कार या दोघांनाही अटक केली. पुढील तपास सुरू आहे. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.